jarange patil यांच्या आंदोलन स्थळावरची ही लाईव्ह दृश्य आहे. jarange patil यांनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. jarange यांच्या आंदोलनाचा आजचा हा आठवा दिवस आहे. आठ दिवस उपोषण केल्यानंतर jarange यांची प्रकृती खालावलेली आहे. वारंवार त्यांना डॉक्टरांनी उपचार करण्याचा सल्ला दिलेला आहे, मात्र jarange patil यांनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. या ठिकाणी आंदोलक महिलांकडनं jarange patil यांनी उपचार घ्यावेत अशा स्वरूपाची विनंती केली जाते, मात्र jarange patil हे उपचार न घेण्यावरती सध्या ठाम दिसत आहेत. अंतरवाली सराटीमधली दृश्य आपण बघतोय. अंतरवाली सराटीमध्ये jarange patil यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं. या उपोषणाचा आजचा हा आठवा दिवस आहे आणि jarange patil यांची प्रकृती बिघडल्याचं कळतंय. जरांगेंच्या तपासणीसाठी वैद्यकीय पथक या ठिकाणी पोहोचलेलं आहे, मात्र jarange patil यांनी उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. उपचार घेणार नाही अशी भूमिका jarange patil यांनी घेतलेली आहे. पुन्हा एकदा jarange patil यांची प्रकृती बिघडलेली आहे.
दादाच्या लाडक्या भाऊ, लाडक्या बहिणी, आम्ही कोणाच्या लाडक्या बहिणी नाही तर दीड हजार रुपये देऊन लाडक्या बहिणीला घुलीत का? लाडकी बहिणी आता घुलत नसती. माझ्या दादा मोकळे करा आणि आम्हाला आरक्षण द्या. आणि तुमची तुम्हाला घ्या, आम्हाला गरज नाही कशाची. आम्हाला इतकंच पाहिजे, आम्हाला काही नको दुसरं.
पाहिजे आम्हाला, काहीच नाही पाहिजे आम्हाला आमच्या दादालाच पाहिजे.
हो दादा, आम्हाला
नाही म्हणजे आम्ही काहीच नाही पाहिजे. आरक्षण द्यावा दादा, कुशल व्हावा, दुसरं काही नाही. दादालाच पाहिजे आम्हाला आरक्षण द्यावा. काय अन्याय करायला सरकार, का मग असे अन्याय करायला? अन्याय करू नये आमचा, असं करू नये. आम्हाला पैशाची गरज नाही, आमचा पैसा बँकेत.
दादाला उठा.
औषध द्यावा माऊली दादाने माऊलांडे. आज देव आहे, देव देव, हे दुसरा माणूस नाही, अवताराला आला ह्या माऊलीच्या पोटी. ह्या माऊलीचा अवतार घेऊन आलेला बिगर आणा पाण्याचा इतका जी जीवन ऐका पाण्याचा कण पोटामध्ये. पण दादा तुम्ही पाणी प्या, दादा तुम्ही जेवण करा, आम्ही तुमच्या सगळ्या आहेत लाडक्या बहिणी. जिथं म्हणले तिथं तुम्हाला आम्ही
आम्ही ऐकतो दादा तुमचं, पण आम्हाला तुम्ही पाहिजे, आमचा भाऊ पाहिजे, आमचा भाऊ सुरक्षित आहे. आम्ही आम्ही एवढ्या बहिणी आहेत, आम्ही आम्हाला पैशाची गरज नाही, काय नाही, आम्हाला भाऊ पाहिजे. आम्हाला फक्त आमचं मतदान जमलं तुम्हाला, आमचं मतदान जमलं तुम्हाला, आरक्षण द्यायला जमत नाही का? तुम्ही आंधळे झाले का? एवढ्या बहिणी तुम्हाला दिसत आहेत, लढताना दिसत नाहीत का तुम्हाला? काहीतरी होऊ द्या, मग तुम्हाला सांगते, आमच्या दादाला काहीतरी होऊ द्या फक्त. दादाला काय होऊ द्या तुम्ही बघा, आम्हाला दादाकडे बघा वाटलं. आमचा भाऊ, आमचा भाऊला काहीच नाही, आम पाया इतकं, माशीच्या पाया इतकं सुद्धा नाही आमचं. आमच्या दादाकडे बघा तुम्ही,
दादाला द्या म्हणा आम्हाला,
आम्हाला आरक्षण द्या. आमच्या दादाची तब्येत बघा, आमच्या दादाला इथं उपोषण करायला लावा, आमच्या आमच्या दादाचं उपोषण सोडा तुम्ही. आमचं मतदान तुम्हाला जमतंय का? आमचं मतदान कसं जमतंय तुम्हाला? नाही तर खुर्च्या खाली करा, तुम्हाला नाही द्यायचं आरक्षण तर खुर्च्या खाली करा. येस नाही तर नो, काहीतरी सांगा आम्हाला, मग आम्ही बघतो तुमची. आम्हाला काय करायचं ते करतो आम्ही. आम्हाला आरक्षण द्या, तुम्हाला भाग पडणार आहे. नाही तुम्ही दिलं ना तुम्हाला भाग पडणार आहे. जेवढ्या डोळ्याचे अश्रू खाली पडले ना तेवढा तुम्हाला शाप लागणार आहे. आमच्या सहा कोटी बहिणीचा शाप लागणार आहे तुम्हाला. मुख्यमंत्र्याला सांगते, उपमुख्यमंत्र्याला सांगते, आमचा तुम्हाला शाप लागणार आहे. तुम्ही कधीच निवडून येणार नाहीत. आमचे दादा निवडून येणार आहे. दादा आरक्षणला उभं राहून दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा दादा लढविणार आहे. तुम्ही आरक्षण नाही दिल्यावर. हा पहा तुम्ही, तुम्हाला मतदान जमतंय, आरक्षण द्यायला जमत नाही का? आमच्या दादा इतके तरसाले तर माशी इतका त्यांना पाणी नाही, तुम्हाला कशी लाज वाटत नाही?
यांच्यासारखा नगरदाराची साथ आहे आम्हाला, पाटलाची गरज आहे आम्हाला, पाटलाची गरज आहे आम्हाला, गरज नाही आरक्षणची. पण हे पाटलाला आमच्या आम्हाला साथ आहे. आमच्या दादाने पाणी प्यावा, आमच्या दादाने उपचार करा. आम्ही नारायण बाबाच्या पायथ्याचे, आम्हाला गरज नसेल. आम्ही मुंबईला अजून जाऊ, अजून जाऊ, त्यांना घराच्या बाहेर काढू.
भैया आम्ही शेतकरी आहोत, कुणबी मराठा आहे, आम्ही कष्ट करून खाऊ, पण आमच्या दादा पाहिजे आम्हाला फक्त. आम्ही कष्ट करणारे माणसं आहेत, कधी घराच्या बाहेर नाही निघाल्या महिला. आम्ही आमच्या दादासाठी बाहेर आलो, आमच्या दादासाठी बाहेर आलो.